मुख्यमंत्री हा नंतरचा विषय. बिलकुल तेलंगणाच्या धर्तीवर या maharashtra त सुद्धा कर्जमुक्ती झाली पाहिजे, ही मागणी या अधिवेशनात आम्ही लावून धरणार आहोत. Thank you.
Sir, ऐका ना, सरकार ज्या पद्धतीत दूध विक्रीवरती राज्यामध्ये कमी दरामध्ये दूध विक्री होत आहे, मात्र आपण पाहतो कुठेतरी शेतकऱ्यांवरती आणि ज्यांच्या इथे गायी आहेत त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात संकट आलेलं आहे.
सरकारने दुधासाठी हमी भाव मला वाटतं चौतीस रुपये दिलेला आहे, परंतु शेतकऱ्यांकडून किंवा दूध उत्पादक जे बांधव आहेत त्यांच्याकडून दूध बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये या भावांनीच खरेदी केली जाते. मागच्या काळामध्ये सरकारने दूध उत्पादक शेतकऱ्यांना पर लिटर पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा केलेली होती, परंतु इतकी कच किचकट पद्धत होती की भीक नको पण कुत्रं हवं अशा प्रकारची स्थिती होती. अजूनही शेतकरी, दूध उत्पादक शेतकरी या पाच रुपयाच्या अनुदानापासून दूर आहे, कारण सरकारची नियत दूध उत्पादक शेतकऱ्यांना अशा प्रकारचं पाच रुपये देण्याची नियतच नाही, कारण त्याच्यासाठी पशुवैद्यकीय सेवेमार्फत वेगवेगळ्या पद्धतीनं प्रमाणपत्र लागतं. सगळ्यात पहिले maharashtra मध्ये अशा प्रकारे पशुवैद्यकीय विभागाचे अधिकारीच कमी आहे आणि सरकार मला वाटतं शेतकऱ्यावर अन्याय करतं. Thank you.
एक शेवटचा प्रश्न. पीक विम्यासाठी सत्तर ते दोनशे रुपये शेतकऱ्यांना मिळत आहेत, मात्र काढण्यासाठी हजार रुपये बँकेत पाहिजे त्यांच्या, म्हणजे नऊशे.
तर तेलंगणाच्या धर्तीवर ती maharashtra मध्ये कर्जमाफी मिळावी शेतकऱ्यांना, महत्त्वाचा मुद्दा Ambadas Danve यांनी उपस्थित.